नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया निवृत्तीवेतनधारक कुटुंब निवृत्तीवेतन धारकांसाठी आनंदाची बातमी. अखेर डीए वाढीबाबत शासन निर्णय निर्गमित, दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य निवृत्तीवेतनधारक कुटुंब निवृत्तीवेतन धारकांसाठी अखेर डीए वाढीबाबत वित्त विभागाकडून दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार राज्यातील सातव्या वेतन आयोगानुसार निवृत्तीवेतन घेणाऱ्या निवृत्तीवेतनधारक कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांना त्यांच्या मूळ निवृत्तीवेतन कुटुंब निवृत्तीवेतनाच्या एकूण रकमेवर दिनांक एक सात दोन हजार चोवीस पासून अनुज्ञेय महागाई वाढीचा दर पन्नास टक्के वरून त्रेपन्न टक्के असा सुधारित करण्यात आलेला आहे. सदर महागाई भत्ता वाढ ही दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासूनच्या थकबाकीसह माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या निवृत्तीवेतन कुटुंब निवृत्ती वेतनासोबत रोखीने देण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच असुधारित वेतन श्रेणीत म्हणजेच सहाव्या वेतन आयोगानुसार निवृत्तीवेतन कुटुंब निवृत्तीवेतन धारकांना दिनांक एक सात दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस पासून दोनशे छेचाळीस टक्के दराने महागाई भत्ता वाढ देण्यात आलेली आहे. यामध्ये दिनांक एक सात दोन हजार चोवीस पासूनचा फरक माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या निवृत्ती वेतनासोबत अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच असुधारित वेतन श्रेणीत म्हणजेच पाचव्या वेतन आयोगानुसार निवृत्ती वेतन कुटुंब निवृत्ती वेतन धारकांना दिनांक एक सात दोन हजार चोवीस पासून चारशे पंचावन्न टक्के दराने महागाई भत्ता वाढ देण्यात आलेली आहे. यामध्ये दिनांक एक सात दोन हजार चोवीस पासूनचा फरक माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या निवृत्ती वेतनासोबत अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. धन्यवाद.